संपूर्ण राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे विदर्भातून. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर विदर्भातील शेतकऱ्यांसाठी विदर्भातील ताज्या घडामोडी आपण बघणार आहे. विनंती आहे, नवीन नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करून घ्या. मित्रांनो, सुरुवात करतो एकदा बातमीने. विदर्भाला पाचशे सत्तावन्न कापूस खरेदी केंद्राची गरज, पण केवळ एकोणनव्वद केंद्रे सुरू केली. हायकोर्टाने कापूस महामंडळाला फटकारले, तीन आठवड्यात मागितले स्पष्टीकरण. मित्रांनो, विदर्भाला पाचशे सत्तावन्न कापूस खरेदी केंद्राची गरज आहे, पण सध्या एकोणनव्वद खरेदी केंद्र सुरू आहे. विदर्भामध्ये सोळा लाख शहाऐंशी हजार चारशे पंच्याऐंशी हेक्टर शेतजमिनीवरील कापूस लागवड करण्यात आली असून त्यातून उत्पादित होणारा कापूस विकण्यासाठी शेतकऱ्यांना एकूण पाचशे सत्तावन्न केंद्राची आवश्यकता आहे. परंतु भारतीय कापूस महामंडळाने आतापर्यंत केवळ एकोणनव्वद खरेदी केंद्र सुरू केले आहे. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने मंगळवारी महामंडळाला फटकारले व यासह इतर विविध मुद्द्यावर तीन आठवड्यात स्पष्टीकरण सादर करण्याचे आदेश सुद्धा दिले आहे. खरेदी सिलिंग व आर्द्रता टक्केवारी वाढवण्याची गरज आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी कापूस खरेदी सिलिंग व आर्द्रता टक्केवारी वाढवण्याची गरज आहे. याकडेही ॲडव्होकेट पाटील यांनी लक्ष वेधले. महामंडळाने कपास किसान ॲप आणले असून कापूस विकण्यासाठी शेतकऱ्यांनी या ॲपवर नोंदणी करणे बंधनकारक आहे. आता मित्रांनो, आपण अंदाजा घेऊया विदर्भात कुठे किती कापूस खरेदी केंद्र सुरू आहे. यवतमाळमध्ये मित्रांनो अठरा खरेदी केंद्र, अमरावती चौदा, नागपूर अकरा, वर्धा तेरा, अकोला नऊ, बुलढाणा नऊ, चंद्रपूर दहा, गडचिरोली एक, वाशिम चार, भंडारामध्ये अजून एक सुद्धा केंद्र नाही, तसेच गोंदियामध्ये सुद्धा एक सुद्धा केंद्र नाही. म्हणजे एकूण आतापर्यंत एकोणनव्वद खरेदी केंद्र सुरू झाले. तशी गरज तर पाचशे सत्तावन्न खरेदी केंद्राची आहे, परंतु तशी स्थिती सध्या स्थितीला बघायला मिळत नाही. आता महामंडळाला काय सुचवले तर महामंडळाला या सूचनाही करण्यात आल्या. महामंडळाने दरवर्षी एकतीस सप्टेंबर किंवा त्यापूर्वी कापूस खरेदी सुरू करावी. नोंदणी व स्लॉट बुकिंग अनिवार्य करू नये. शेतकऱ्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही सुविधा उपलब्ध करून द्याव्या. किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने कापूस विकावा लागलेल्या शेतकऱ्यांना महामंडळाने भरपाई अदा करावी. कपास किसान ॲपच्या उपयोगाविषयी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात यावे. नोंदणी प्रक्रिया सुलभ करावी. कापूस खरेदी केंद्रे दरवर्षी एप्रिल अखेरपर्यंत कार्यरत ठेवावी. आता वळूया कापूस भावाकडे. मानवतच्या पावत्या दाखवतो मित्रांनो. पहिली पावती सात हजार दोनशे तीस रुपयाची शेतकऱ्याला आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील पावती बघा, या ठिकाणी सात हजार दोनशे रुपये कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. पुढची एक पावती एका शेतकऱ्यांची सात हजार पंचवीस रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. पुढची पावती बघा, सात हजार एकशे ऐंशी रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सात हजार दोनशे रुपयाची अजून एक पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयाची अजून एक पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सात हजार दोनशे साठ रुपयाची पावती एक बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सात हजार दोनशे पाच रुपयाची एक पावती मानवतची आहे. इतर राज्यातील परिस्थिती पटकन बघूया आपण. कुबीर या ठिकाणी मध्यम कापूस सात हजार पाचशे ऐंशी, भैसा मध्यम कापूस सात हजार पाचशे अडुसष्ट, सारंगपूर सहा हजार नऊशे ऐंशी, बोत सात हजार दोनशे रुपये, निर्मल मध्यम कापूस सात हजार पाचशे ऐंशी रुपये असा इतर ठिकाणचा भाव मिळताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो कुबीरनंतर पुढील बेगू या ठिकाणी सात हजार तीनशे ऐंशी, कापूस अमेरिकन श्री करणपूर या ठिकाणी सहा हजार आठशे सत्तर, कापूस मध्यम बिलाडा सात हजार चारशे रुपये, भरतपूर या ठिकाणी मध्यम कापूस सात हजार चारशे पंचेचाळीस, लक्ष्मणगड सहा हजार चारशे रुपये असा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. अजून काही बाजार समित्याचा जर विचार केला इतर राज्याचा तर त्या ठिकाणी मित्रांनो कापसाला बाजारभाव काही ठिकाणी सरासरी जास्त तर काही ठिकाणी कमी बाजारभाव आपल्याला बघायला मिळत आहे. बेगूनंतर आपण पुढील जे बाजार समिती आहे त्याच्यामध्ये बघा आपण राजस्थान, तेलंगणा, मध्य प्रदेश वेगवेगळ्या बाजार समित्यासुद्धा आढावा घेत आहे. तर त्याच्यामध्ये मित्रांनो पुढील बाजार समिती सेंधवा पाच हजार नऊशे रुपये, भिकनगाव सहा हजार नऊशे रुपये, सनवाड सहा हजार सातशे रुपये, त्याच्यानंतर बडवाहा पाच हजार आठशे पन्नास रुपये, तर धामनोद या ठिकाणी मित्रांनो सहा हजार सहाशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. आता मित्रांनो अजूनसुद्धा काही बाजार समिती आपण बघूया, ज्याच्यामध्ये मंत्रालय सहा हजार आठशे पन्नास, कॉसिगी सात हजार दोनशे वीस, कोवतल सहा हजार सातशे चाळीस, हल हारवी सात हजार एक्क्याऐंशी, पेड दकडुबर सात हजार तीनशे अडुसष्ट रुपयाचा भाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आता मित्रांनो राज्याची परिस्थिती बघू, राज्यात कापसाला काय बाजारभाव मिळताना दिसत आहे तेही पटापट बघूया. मित्रांनो पुलगाव बाजार समिती जास्तीत जास्त सात हजार चारशे पंधरा रुपये, त्यानंतर बार्शी टाकळी जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये, त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा शेगाव सात हजार एकशे पन्नास रुपये, त्यानंतर मित्रांनो वर्धा जास्तीत जास्त आठ हजार एकशे दहा रुपये, त्यानंतर सिंधी सेलू जास्तीत जास्त सात हजार तीनशे ऐंशी रुपये, त्यानंतर मित्रांनो कोपरणा जास्तीत जास्त सात हजार रुपये, त्यानंतर मित्रांनो काटोल जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपये, त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा सात हजार दोनशे पंचवीस रुपये, त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती उमरेड जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये, त्यानंतर मित्रांनो धामणगाव रेल्वे जास्तीत जास्त आठ हजार एकशे दहा रुपये, त्यानंतर मित्रांनो हातगाव तामसा हायब्रिड कापूस जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये, जालना येथे हायब्रिड कापूस जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये, त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जालन्यानंतर जालना आठ हजार साठ आहे तर वडवणी जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये, त्यानंतर मित्रांनो भद्रावती जास्तीत जास्त आठ हजार पस्तीस रुपये, त्यानंतर मित्रांनो सावनेर येथे जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये, त्यानंतर मित्रांनो नंदुरबार जास्तीत जास्त सात हजार पंच्याण्णव रुपये, त्यानंतर मित्रांनो अमरावती जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.